हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज ऐन मोमेंटला असं वाटलं की चला व्हिडिओ स्टार्ट करू आणि करून दिला, कारण आता बाहेर जायचं आहे. आजकाल सारखं असं होतं की चल इकडे, चल तिकडे, चल तिकडे. का हो? असा घरात पायच नाही आहे.
हो.
<laughs>
म्हणजे कामानिमित्त पण असो किंवा मग असंच.
असंच बोर होते म्हणून पण असं. सो मग त्या त्या नादानं मग काहीतरी काम पण निघतं, हे असं होतंय. आणि आज सकाळपासून माझी इतकी दगदग चालली आहे, म्हणजे मी किती 7:30 7:15ला उठले होते तेव्हापासून माझं कंटिन्यू आज काही ना काही, काही ना काही, काही ना काही चाललेलंच आहे, कारण हेल्पसाठी सध्या कोणी नाही आहे. <laughs> त्याच्यामुळे हेल्पसाठी कोणी नसलं की मग दिवसभर काही ना काही चाललेलं असतं.
हॅलो.
आता मनूला झोपवलं आहे आणि आम्हाला जायचं होतं तिला स्विम सूट घेण्यासाठी, कारण उद्या आम्हाला एके ठिकाणी जायचं आहे. तर असं झालं की मी ऑनलाईन मागवलं होतं तिच्यासाठी, त्यामुळे मी एकदम रिलॅक्स राहिले. आणि आता नेमकं त्याची डिलिव्हरी उद्याचीच आहे, उद्या 9, हां उद्या 9 आहे, 10ची आहे. सो ते थोडंसं मिस्टेक झाली, त्याच्यामुळे मग म्हटलं आता तिला ते स्विम सूट घेऊन येऊयात आणि बाकी यांना पण एक पॅन्ट हवी होती ती घेऊन येऊयात. सो असं आहे आमचं सारखं सारखं काही ना काही, काही ना काही शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग असं होतं.
हो.
एका ठिकाणी जातोय तिथे आम्हाला काहीच मनासारखं नाही मिळते, मग तिथं दोन गोष्टी घ्या, दुसरीकडे जा, परत तिथं दोन गोष्टी घ्या, हे असं चाललेलं आहे. असं सगळ्या लेडीजला पहिले तर happy women's day, international women's डेच्या सगळ्यांना खूप सगळ्या शुभेच्छा. आणि आजचा स्पेशल दिवस आहे खरं तर, पण आमच्यासाठी असं काही स्पेशल नसतं का हो?
म्हणजे कसं?
म्हणजे असं असतं ना की वुमेन्स डे तर काहीतरी छान सेलिब्रेट करू किंवा हे अशा टाईपमध्ये काहीतरी, किंवा वुमेन्स आहे तर मग आपण एक रिस्पेक्ट वगैरे एका दिवसापुरता जो असतो ना, तर ते, कारण ते हे असे व्यक्ती आहेत की रोज त्या बाईचा रिस्पेक्ट करतात, त्याच्यामुळे मग ते असं काहीच नाही स्पेशल की नाही आज वुमेन्स डे ना, आज आपण सेलिब्रेट करू, आजच्या दिवस मी हिचा सन्मान केला पाहिजे वगैरे अशा टाईपमध्ये, हा ना.
तसं काही नसतं.
सो
करेक्ट.
मलाही तशी काही अपेक्षा नसते की वुमेन्स डेला काहीतरी सेलिब्रेट केलं पाहिजे वगैरे, पण एक असतं जे सोसायटीमध्ये हे ते सगळे मस्त एकत्र जमतात, थोडीशी छोटीशी पार्टी करतात किंवा मग ते छान सेलिब्रेट करतात आणि ते करायला पण पाहिजे. वुमेन्स डे आहे म्हणून नाही, पण त्यानिमित्तानं सगळ्या महिला एकत्र जमतात तर मग छान वाटतं. हे असा माझा तरी एक हे आहे की असा हेतू असतो माझा की त्या ह्यानं झालं पाहिजे, पण वुमेन्स डे म्हणून नाही असं. सो ठीक आहे, आता मनूची उठण्याची वाट बघतोय, हे पण रेडी झालेले नाही आहेत कारण ह्यांना काय 2 मिनिटात ते रेडी होतात. मी तयार होऊन बसले कारण मला वेळ लागतो ह्यांच्या म्हणण्यानुसार. तुझं काय चाललंय, किती वेळचं खुजली हे? हां पिकूचू, उद्या संडे, पिकूची उद्या आंघोळ असते, पण आम्ही नाही येत तर पिकूची आंघोळ नाही. आता तो असंच खाजवत बसतो मग. पिकूचू चल ये इकडे ये. आई ग, पहिल्यांदा पोराने ऐकलं असेल माझं, नाही तर कधीच ऐकत नाही हा, कधीच नाही ऐकत माझं, कधीच. एकदा ये म्हणले आणि तो आलाय असं कधीच होत नाही. त्यांचं एका शब्दात ऐकेल, पण मी कधीच ये कधीच जा असं ऐकत नाही. आता तो जरा लाडात आलाय हो ना. ये काय म्हणतोय, काय म्हणतोय? हा पिकूचू, ए पिकूचू इकडे बघ ना, सगळ्यांना तुझा मुखडा चांद का तुकडा दाखव ना. पिकूचू दाखव ना. ऍक्सिडेंट नंतर ना आम्ही पहिल्यांदा गाडीवर आलो आणि मनू आज एवढी रडत होती. हा मनू, लक्षात आहे तुझ्या, ती गाडीवर बसल्यापासून रडायला तिने चालू केलं. आणि इथे खूप जवळ होतं, म्हणजे 1 किलोमीटर वगैरे असेल, त्याच्यामुळे म्हटलं चला गाडीवर येऊ. हा काय झालं, शांतच झाली एकदम. काय माझ्याकडे यायचं? स्वतः इथे म्हटलं थोडंसं बाहेर आलोय तर
नीट नीट.
चल. तर आता म्हटलं बाहेर आलोय थोडंसं तर पाणीपुरी खाऊया. तुला खायची पाणीपुरी?
दोन पाणीपुरी पाहिजे ना तुला?
खायची?
हॅलो.
हो. बाकी मग काय बघायचं?
काहीच नाही बघायचं.
स्विमसूट तर नाहीये
काहीच नाही बघायचं मग दुसरं.
त्या पॅटर्नमध्ये आपल्याला थोडंसं मिळालं तर. आता आपण इकडे तिकडे नाही फिरू शकत कारण ही गाडीवर नाही.
ते स्पोर्ट्स शॉपमध्येच मिळेल.
एखादं स्लीवलेस टी शर्ट आणि असं काही घेतलं तर मग सरळ
म्हणजे तिच्यासाठी चालून जाईल.
चालून जाईल. हां ठीक आहे, एवढं काही नाही, घेऊन टाकूयात आपण, कारण आता फिरू नाही शकत आपण कुठे. तिला गाडीवर नाही बसायचं, मग काय करणार म्हणून.
ठीक.
इथे आहे शॉर्ट आहे. हे बघा.
ते येईल का तिला?
हो, 18 ते 24 महिन्याच्या बेबींचं आहे, येऊन जाईल.
हम्म. अलीकडे ये.
असं गेम्स टाईप पण आहे ना, असं आपण इकडे बघू शकतो. 5-10 मिनिट ती रमली तर छान. मोठ्या एजच्या मुलांसाठी आहे का? खरं तर आम्ही मनूला स्विम सूट घेण्यासाठी आलो होतो, पण तिथेच प्ले एरिया सुद्धा होता, म्हणून मग तिला तिथे घेऊन गेलो. पण इथे
500 रुपये 3 तास. एक तास, अर्धा तास बसायची का?
आपण थांबणारच नाही तेवढा वेळ इथे.
अर्धा तास 175 रुपये. टॉडलरचा एरिया कुठे?
हे इकडे हे छोटी घसरगुंडी आणि त्या बघ तिकडे
जायचं का मग?
काय करूया.
अर्धा तास बसूयात ना.
चाल.
तो कोण आहे?
तू कोण आहे ते? हा हा.
मग तिला जे आवडतंय ते त्याच्यात त्याच्यात दे सोडून मग तिला.
ए शिक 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 शिक. काय काय मनू? बॉल्स, बॉल कुठे बॉल येतो? किती कलरचे बॉल आहेत का मनू? मनू किती किती बॉल्स आहेत, बाप रे. घाबरेल ती, घाबरेल. बस ए तोंडात. Tick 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 tick. हा मनूचा फेवरेट गेम का? कपाटाला हे असं आहे तर ती सारखं काढघाल करत असते. चला लावा. ते बघ, ते बघ, बाबा कसं करतायत मनू. सगळ्यात जास्त घोडा आवडला हो ना माऊ? मनिया घोडा आवडला ना? स्विम सूट साठी आलेलो आणि मनूचं वेगळंच काहीतरी चाललंय. हा एकदम एन्जॉय करतेय हो ना?
उद्या आपल्याला तिला नेऊन दिसतंय ना, येईल का?
गाणं म्हणत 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 चाललंय. हो तिला ठेवायचं त्या ह्याच्यामध्ये ट्यूब मध्ये. घरी आलोय खरं तर आम्ही 8:30 वाजता आलेलो, आता 11 वाजलेत. हा ते जेवण करतायत, त्यांना म्हटलं आता निवांत जेव्हा मी जेवण केलं आणि जरा कोमट पाण्यात पाय बुडून बसले मीठ हे टाकून, कारण माझे पाय भयंकर दुखत आहेत. आज मग अशी सांगितलं ना की खूप अशी दगदग झाली आहे आणि 3-4 दिवस झालं माझं हेच होतं आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं त्रास होत होता, म्हणून म्हटलं ते गरम पाण्यात पाय बुडून बसते जरा वेळ. अजून मला उद्याची तयारी करायची आहे, म्हणजे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की उद्या आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, बाहेर म्हणजे पुण्यातच जायचं आहे आणि शिवाय सकाळी जाऊन आम्ही लगेच संध्याकाळी येणार आहेत. पण होतं कसं आता बाहेर घराच्या बाहेर पडायचं म्हणलं की मग थोडीशी मनूची तयारी, थोडंसं आपलं काहीतरी, हे सगळ्या गोष्टी असतात, म्हणून मग ते काही काही गोष्टी सोबत घ्यायच्या आहेत, तर हे सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आणि बाकी काही नाही, मग रोजचीच आवरावर हे सगळ्या गोष्टी. मनूला भरवलं, आता ती पण झोपली आहे, कालपासून जरा ती लवकर झोपती आहे, म्हणजे आज पण ती 10 साडेदहाच्या आसपास झोपली. आणि काल तर ती इतकी थकली होती की काल येतानाच रिक्षामध्ये 7:30 वाजता झोपली ती, डायरेक्ट आज सकाळी 7:30 वाजता उठलेली, असं झालेलं. सो 2-3 दिवसात ती पण एकदम मजा मस्ती तिचं एकदम फुल ऑन आहे. म्हणजे सॅटर्डे संडे असल्यावर तर ती एकदमच जोमात असते आणि त्याच्यानंतर मग पूर्ण वीक तिला अजिबात करमत नाही, कारण हे घरी नसतात आणि मी एकटी तिच्या मागे धावून धावून किती धावणार आहे, म्हणून मग मी थोडंसं तिला खाली काहीतरी खेळायला देते, हे ते असं चाललेलं असतात गोष्टी. आता बाकी काही नाही, उद्या आहे आमची ॲनिव्हर्सरी. सो हा व्लॉग तुम्ही जर बघत असाल तर नक्की आम्हाला विश करून जा, छान छान ब्लेसिंग्स देऊन जा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. मी इथे सगळं पॅक करत होतो, मनू झोपली आहे आणि पिको येऊन असा दारात गुपचूप असा बघतोय, नेमकं ह्यांचं काय चाललंय. <laughs> कारण आम्ही कुठेही चाललो ना, रात्री पॅकिंग असली की त्याला माहिती आहे की हे सकाळी कुठेतरी निघणार. आणि म्हणजे असं होत नाही कधी की आम्ही त्याला घेऊन जात नाही, आम्ही जिथेही कुठं जातो तर तो आमच्यासोबतच असतो. पण आता उद्या तो आमच्यासोबत नाही आहे, कारण आम्ही संध्याकाळी लगेच येणार आहेत. ॲक्च्युली आम्ही तिथे राहण्याचा प्लॅन केला होता, पण पिकूमुळे तो कॅन्सल केला, कारण त्याला सवय नाही आहे आमच्याशिवाय, त्याच्यामुळे. हां, आणि आता तो रात्रभर झोपणार नाही आहे, तो जागीच असणार आणि आता त्या दरवाजातच झोपणार बरोबर, तो जरी झोपला तरी पण, म्हणजे त्याला माहिती आहे कुठेही गेले तर ह्या दरवाजातूनच जाणार आहेत म्हणून.
ना ना.
हा पिकू, झोप नाही येणार ना तुला आता?
आणि फटाके काय आपल्या अॅनिव्हर्सरीसाठी वाजतात का काय?
मी तेच म्हणणार होते तुम्हाला, फटाके का वाजताय तेवढे?
वुमन्स डे कदाचित त्याच्यामुळे वाजत.
हा तसं असं. वाजलेले 12. Happy anniversary.
Happy anniversary तुला पण.
आणि इथे मस्त साहेबांनी केक आणलाय, म्हटलं आता तो कट करूयात, दोघं मिळून करूयात ना.
वुमन्स डे पण होईल.
तुला पण पाहिजे. हं?
पाहिजे
पाहिजे तुला नसतो हा केक. हं? तू जेवला ना आता?
थोडासा खा आता. आमच्या लग्नाला 4 वर्ष झाले, याच्या खुशीमध्ये तू पण खा थोडासा. नकोय? हा
नको जाऊ.
चला केक कट केलाय, कारण मनूला तर काय उठवण्यामध्ये मजा नाहीये. म्हटलं आपण आता दोघंच केक कट करूयात आणि उद्या दिवसभर आम्ही एवढे थकून जाऊ की त्याच्यानंतर संध्याकाळी केक कट करायचं, परत मनूची कशी कंडिशन असेल, त्याच्यापेक्षा म्हटलं आपण आताच केक कट करूयात आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करूयात. किती वर्ष झाले लग्नाला?
चल.
लक्षात नव्हतं, आत्ता मी मगाशी सांगितले 4 वर्ष. मला मगाशी विचारत होते की किती वर्ष झाले आपल्या लग्नाला. <laughs> ससा 4 वर्ष कंप्लीट झाली आहेत.
म्हणजे म्हणजे कळले पण नाहीत ते की 4 वर्ष का झाले का 5 वर्ष झाले का 6, त्याच्यामुळे मोजावे लागतात.
काय वाटतंय? हां, म्हणजे चांगले गेले म्हणायचं.
हम्म.
अच्छा,
नाहीतर बळच गेलं असतं ना.
आता हे काहीतरी रिझन आहे, नाहीतर हां
नाही नाही, बळच त्रासदायक गेलं असतं ना, मग ते लक्षात राहिले असते.
एक कटलं,
4 वर्ष झाले. एक कटलं असलं.
2 कटले, 3 कटले असं का?
<laughs> हा ना. हम्म.
नाही नाही, चांगले गेले सगळेच वर्ष. सगळ्या वर्षामध्ये काहीतरी छान छानच गोष्टी होत गेल्या. हे वर्ष तर खूप स्पेशल होतं कारण मनू आमच्यासोबत होती त्याच्यामुळे.
हा ना.
आणि होपफुली पुढचे पण अजून सगळे जे काही वर्ष आहेत तर ते छानच जाणार आहेत.
येस. चला मग एक केक.
सो चला आता जास्त काही ह्याच्यावरती एक्सप्लेन नाही करत, कारण काय म्हणजे असं खूप असं काही स्पेशल खरं सांगू ना तर मला नाही वाटत असं. म्हणजे ह्यांना पण खरं तर सेम माहीत नाही, ह्यांच्यासोबत राहून राहून असेल कदाचित. <laughs> त्यांना त्यांचा बर्थडे पण तुम्ही बघितलं, जानेवारीमध्ये त्यांचा बर्थडे होता. मिनी ब्लॉगसुद्धा आला नाही बर्थडेचा. म्हणजे बर्थडे झाला, गेलो, जेवण वगैरे केलं, तिथेच छोटंसं सेलिब्रेशन केलं, घरी आलो, that's it. Video पण नाही, काहीच नाही. की एवढं काय स्पेशल असतं बर्थडेला? सो हे असं आहे,
हा ना.
काहीच नाही असं खूप स्पेशल असं काही. सो मला पण आता तसं होतंय थोडंसं की एवढा काय तामझाम उगाचच काही काही गोष्टीमध्ये असं आहे. सो चला आता 12 झालेत, आम्हाला सकाळी उद्या कितीला 7:30ला निघायचं आहे ना, म्हणजे 7:30 आपण टार्गेट ठेवलं तर 8पर्यंत आपण निघूयात कसं तरी.
7:30 8 वाजता. हो,
त्याच्यामुळं मग
चालेल.
आता आरामाची गरज आहे. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कुठे जातोय, काय कसं सेलिब्रेट होतंय हे सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणारच आहे. सो स्टे ट्यून्ड. चलो बाय.